आप्पी आमची कलेक्टर या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अमोल अर्जुनच्या घरी आल्यापासून तो खूप खुश असतो. सगळ्यांना सांगत असतो की माझ्या बाबाच्या घरी माझी स्वतःची सेपरेट रूम आहे आणि बाबांनी माझ्यासाठी खूप सारे गिफ्ट्स घेऊन ठेवले आहेत. मला खूप आनंद झाला, माझा बाबा माझ्यावर प्रेम करतो. जसं अमोल बोलतो की माझी माझ्या बाबाच्या घरी एक सेपरेट रूम आहे, तसं बापू खूप शॉक होतात आणि विचारतात तुझी सेपरेट रूम आहे? त्यावर दिप्या म्हणतो की अहो हो बाबा, त्याचं अर्जुन दाजींचं आपल्या अमोलवर लय प्रेम आहे. त्यावर अमोल म्हणतो की हो, माझं माझ्या पप्पांचं खूप प्रेम आहे आणि आज मला ते पुणे दर्शनाला फिरायला घेऊन जाणार आहेत. तेव्हा आप्पी म्हणते की हे कधी ठरलं आणि मला का नाही सांगितलं, हे तुमचं आधीच ठरलं आहे ना? त्यावर अमोल म्हणतो की नाही, आता तू हो म्हणलीस की आमचं ठरणार. तेव्हा आप्पी जरा भाव खाल्ल्यासारखी करते आणि त्यावर अमोल वैतागून म्हणतो की मा दे ना परमिशन म्हणजे मला जायला. तेव्हा सगळे हसत म्हणतात की हो बाबा जा एकदाच तू. तेव्हा आर्या आपल्या रूममध्ये बसलेली असते. ती अर्जुनचाच विचार करत असते. तिला आठवत असतं की रुपाली बोलते की तुला काय भाऊजींशिवाय करमतच नाही का, भाऊजी जिकडे जायचं आहे तुला तिकडेच जायचं आहे का, हे तिला आठवत असल्यामुळे जेवण जात नसतं. तेव्हा तिची आई तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते की आर्या का गं काय झालं? त्यावर आर्या म्हणते की काही नाही. आर्याची आई म्हणते की अगं अमोल आता त्याच्या आईबाबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार, तू दे अर्जुनचा विषय सोडून, तू पोलीस आहे, तुझी नोकरी आणि तुला कुठलाही चांगला मुलगा भेटू शकतो. त्यावर आर्या म्हणते की नाही या मम्मी, मला केलं मी केलं तर त्याशीच लग्न करणार नाही तर कोणाशीच लग्न करणार नाही. अमोल आणि आप्पीमध्ये मला त्यांनी अर्जुननी मलाच निवडलं पाहिजे आणि तो मलाच निवडणार आणि अर्जुन मी लग्न केलं तर अर्जुनशीच करणार नाही तर कोणाशीच लग्न करणार नाही. आर्याची आई बोलते की अगं असं का करते वेड्यागत, तो अमोलचा अमोल आप्पी अर्जुनचा मुलगा आहे, ते दोघंसुद्धा त्याच्यावर प्रेम करणार आणि त्याच्यासाठी ते काहीही करण्याचा प्रयत्न करणार. तू अर्जुनचा विषय सोडून दे, तू दुसऱ्या मुलाशी लग्न कर, खूप खुश राहशील. अर्जुनचं प्रेम हे आप्पीवर असल्यामुळं तो तुझ्या तुला स्वीकारणार का? आर्या बोलते की त्याला मलाच निवडावं लागेल, मी केलं तर त्याच्याशीच लग्न करेन आणि जर लग्न करूनच दाखवणार नाही तर माझं नावसुद्धा आर्या नाही. इकडे अर्जुन अर्जुन आपल्या अमोलच्या अमोलसाठी केलेल्या खोलीत बसलेला असतो. तेव्हा त्या खोलीत त्या खोलीत त्याची खेळणी घेऊन बसलेला असतो. त्या खेळण्यांकडे बघून एकटक बघून हसत असतो. तेव्हा कदम तिथे येतात आणि विचारतात अरे अर्जा काय झालं? तर अर्जुनला सगळ्या कालच्या आठवणी आठवत असतात. अमोल त्याच्याशी खेळत असताना आठवतो. तेव्हा अमोल त्याला बोललेला असतो की बाबा आज मी घरी जातो आणि उद्या परत येतो, म्हणजे आपल्या दोघांना अजून जास्त वेळ घालवता येईल. हे अर्जुन बघून एकटाच हसत असतो. तेव्हा कदम बोलतात की अरे लगा काय झालं तुला हसायला? अर्जुन म्हणतो की कदम, तुम्ही मला नेहमी म्हणायचा ना, तू बाप झाल्याशिवाय तुला बापाचं काळीज कळणार नाही. आज मला कळतंय बापाचं काळीज काय असतं ते. माझं पोरगं माझ्यावर लय प्रेम करतं आणि पोराला सोडून मी आता जगूच शकत नाही. कदमसुद्धा म्हणतात की लगा बाप झालं का नाही की सगळ्या जबाबदाऱ्या कळतात, तू ना लई लोड घेऊ नकोस, ती सगळं आपोआप आपल्याला समजत जातं. नंतर सकाळ होते आणि आप्पी आपल्या ऑफिसमध्ये जायला निघालेली असते आणि मोना तिथेच बसलेली असते. मोना तिला विचारत असते, होय हो वंस, हे काय? तेव्हा बापू तिकडून येतात आणि म्हणतात की अगं मोना, जे आपल्याला कळतं, ज्यातलं आपल्याला कळतं तेच माणसांना विचारावं. मोना म्हणते की असं काय नाही, मी आपलं सहजच विचारलं. त्यावर बापू म्हणतात की मी पण सहजच म्हणलं आणि दोघेही हसायला लागतात. तेव्हा आप्पी बोलते की बापू आता मी ऑफिसला जाते, अर्जुनला न्यायला येईल. तेव्हा मोना म्हणते की अमोल आणि अर्जुन भाऊजी हे फिरायला जातात ते आणि हे सगळं रुपालीताई शांतच कशा काय बघून घेतात ते. त्यावर ती अशी रागातच मनातल्या मनात बोलत असते. अमोल तयार होऊन हॉलमध्ये आलेला असतो आणि म्हणतो की मा मी कसा दिसतोय? आप्पी सुद्धा बोलते की अरे बाळा तू खूप छान दिसतोयस. त्यावर अमोल म्हणतो की हो ना, बाबांना फोन लाव ना, बाबांचं झालं का बघ ना. त्यावर आप्पी म्हणते की अरे हो, इतकी घाई कशाला होते बाबांचं, बाबांचं झाल्यावर येतील न्यायला. त्यावर अमोल बोलतो की ते काही नाही मा, तू पप्पांना आत्ताच्या आत्ता फोन लाव, बाबा मला न्यायला येणार म्हणजे येणारच. मग आप्पी अर्जुनला फोन करते आणि म्हणते की अर्जुन झालं का रे तुझं, अमोलचं सगळं झालंय आणि तो तुझी वाट बघत बसलाय. त्यावर अर्जुन म्हणतो की हो आप्पे झालंय माझं, मी यायलाच निघालोय. आणि पटापट फटाफट पोहे खाऊन अर्जुन निघालेलाच असतो की रुपाली म्हणते की भाऊजी एवढी कसली गडबड करताय? तेव्हा कदम म्हणतात की गडबड का नाही करणार, लेकाला पुण्यदर्शनाला घेऊन चाललाय म्हणल्यावर त्याला काय जेवण जातंय वे. अर्जुन हसतच म्हणतो कदम तुम्ही पण ना. तेव्हा कदम म्हणतात की काय खोटं बोललो का सांग तू. त्यावर अर्जुन म्हणतो की नाही नाही. रुपाली म्हणते की तुम्ही अमोलला पुण्यदर्शनाला घेऊन जाणार आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की हां, त्याला आणि मला सोबत वेळ घालवायचा आहे म्हणून आम्ही पुण्यदर्शनाला निघालो आहे. रुपाली बोलते की बरं भाऊजी सांगितलं नाही आम्हाला तुम्ही आम्हाला. त्यावर अर्जुन म्हणाला सांगायचं काय त्यात, निघालोय आमचं अचानक ठरलं. रुपाली मनातल्या मनात म्हणते की अमोल आणि अर्जुन असं जर सारखे एकत्र राहिले तर त्या दोघांना वेगळं करणं खूप अवघड जाईल आणि हे दोघं एवढं एकत्र येतात ते तर आर्याचं काय चाललंय, आर्या काय करते, आर्याचं कुठं लक्ष आहे? ती मनातल्या मनातच बसलेली बोलत असते. वा आप्पी मोनाला बोलते की मोना तू अमोलला घेऊन अर्जुनच्या घरी सोडशील का? मोना बोलते की हो मी सोडेन की, त्याला काय एवढं. आणि मोना अमोलला घेऊन तिकडे निघालेलीच असते. अर्जुन पटापट जेवायचा नाश्ता करतो. तेव्हा रुपाली विचारते की भाऊजी तुम्ही अमोलला घरी घेऊन येणार असला तर मला तसं सांग, मी त्याच्या आवडीचं जेवण बनवेन. अमोल अर्जुन बोलतो की नाही नाही, आम्ही बाहेर जाणार आहोत फिरायला. त्यावर रुपाली बोलते की बरं बरं ठीक आहे. आणि तेवढ्यात आर्याचा फोन येतो. रुपाली आर्याला फोन करून सांगते की तुझं लक्ष कुठे आहे? भाऊजी आणि अमोल फिरायला चालले, ते दोघं असे जवळ येत राहिले तर तू विषय सोडून दे की भाऊजी तुझ्याशी लग्न करतील. तेव्हा आर्या चलबिचल होऊन मम्मीला बोलवते आणि मम्मीला सांगते की ते बघ, ते दोघं फिरायला चाललेत, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. मग आर्या प्लॅन बनवते. आर्या आईचा आई आजारी असलेल्याचं नाटक करायला लावते आणि अर्जुनला फोन करून बोलवते, अर्जुन कुठे आहेस तू? माझ्या आईची तब्येत बरी नाही आहे, सकाळपासून तिला श्वास घ्यायला त्रास होतोय, तू जिथं कुठं असशील तिथून पटकन ये. अर्जुन लगेच आर्याकडे जायला निघतो आणि तिची मम्मी नाटक करत तिथे झोपलेली असते, श्वास घेण्याचा प्रयत्न न येण्याचा नाटक करत असते. हे बघून अर्जुन आणि कदम सगळे त्यांच्या घरी गेलेले असल्यामुळे लवकर गाडी आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना गाडीत घ रिक्षात घालून नेतात. तेव्हा आर्या खूप रडत अर्जुनजवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि त्याला मिठी मारून म्हणते की अरे माझी आई बरी तर होईल ना, तिला सकाळपासूनच असा असा त्रास होतोय. अर्जुन म्हणतो की होईल बरी, त्यांना काहीसुद्धा होणार नाही. त्यावर आर्या बोलते की मला ती सोडून या जगात दुसरं कोणीसुद्धा नाही आहे. अर्जुन म्हणतो की तू काळजी करू नकोस, होईल सगळं ठीक. इकडे अर्जुन घरीच त्याचा फोन विस एवढ्या गडबडीत गेल्यामुळे तो घरीच फोन विसरून गेलेला असतो. आप्पी अर्जुनला फोन करते की इतका वेळ झाला, तू तुझ्याजवळ अमोल पोहोचला का नाही? त्यावर आप्पी फोन करायला घेते तेव्हा रुपालीचं लक्ष जातं की अर्जुन भाऊजींचा फोन घरी विसरून गेलेले आहेत. ते फोन न उचलता म्हणते की मी हा फोन स्विच ऑफ करते, म्हणजे आप्पीला कळणार नाही की अमोल भाऊजींबरोबर फिरायला गेलेला नाही आणि मला जर विचारलं तर मी सांगेन मला माहीत नाही. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टर हा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.